नमस्ते किसान, नमस्ते भारत। किरण किसान, किसान पाठशाला के साथ, और आप देख रहे हैं गन्ना और बनाना का फील्ड। ये अपना किसान पाठशाला की गाइडलाइन से Bkisan का पौधा है और 70-30 विधि से।
थोडंसं तरी नॉर्मल कुठेतरी एखादा भराव गेले पूर्ण तसं गेले काय झालं कसं.
थोरवे सर नमस्कार।
नमस्ते.
कहाँ पर है, थोड़ा परिचय करवा दीजिए।
हे आपण महूद, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर,
सांगोला,
ओके, आपका नाम?
पवार साहेबांच्या क्षेत्रात आहोत.
KT Pawar, Mahud Budruk.
KT Pawar. कितना प्लांटेशन है?
हे 3500 प्लांटेशन आहे.
तारीख?
तारीख 1/7/2025.
1/7
2025.
7 मतलब जुलाई में? नहीं
7 नाही,
एक एक
नहीं <laughs>
11.
7/1.
हां, 7-1.
उल्टा हो गया,
7/1, अच्छा जनवरी में।
उलट.
उल्टा हो गया
<laughs>
हाँ,
जनवरी में.
जनवरी, 7 जनवरी का।
हाँ, 7/1 उल्टा हो गया.
ओके, 7/1। अभी 9 महीने कंप्लीट हो गए समझो।
हाँ,
9 महीने कंप्लीट.
9 महीने कंप्लीट हो गए।
हाँ, 9 महीने कंप्लीट हो गए.
ओके, बहुत ही बढ़िया।
और कल 7 तारीख को 9 महीने कंप्लीट हो गए.
हाँ, 9 महीने के ऊपर, बहुत ही बढ़िया। 5 बाय 9 का है।
5 बाय 9.
ओके, बूंदे की साइज, तने की साइज 40 प्लस।
40 प्लस है.
40 प्लस आ जाएगी.
है ना, आराम से 40 के ऊपर से आएगा ये तो।
हाँ, आराम से, आराम 40 प्लस. हाँ,
42 45 भी है क्या क्या.
42-45 पण आहे.
हो,
आहे ना, दिसतात ते साईज।
40 से कम नहीं.
यहाँ पर ही दो पौधे हैं एक साथ।
दो है ट्रायल से.
<laughs> दोनों में भी
ट्रायल के लिए रखे.
हाँ रखे.
ट्रायल के लिए रखे। ओके ओके, बढ़िया फील्ड है, पूरा एक समान है प्लॉट।
वो भी साइज एक समान है. नहीं नहीं, ये दो पौधे का
नहीं नहीं, ये दो दो जगह, एक जगह है दो.
दोनों भी एक जैसे है, दोनों में एक जैसा है।
दो है एक ठिकान का,
उसका साइज भी बढ़िया है.
दोनों का भी एक समान है.
हाँ,
सेम है ना, सेम है।
हाँ
उतना ही है, 40-50 के, 45 के आसपास.
अंतर तेवढं दिलं ना, ग्राफ तेवढा दिला ना,
हाँ
ग्राफ बरोबर बसल्यामुळं.
त्याच्यामुळे। हाँ, फ्रूट केयर का थोड़ा ध्यान नहीं दिया आपने,
बारिश. हाँ,
बारिश ज़्यादा चल रही है, है ना।
2 महिने झाले की पाऊस चालू आहे त्याला.
हाँ
2 महिने झाले कंप्लीट पाऊस चालू आहे.
इस पिलबाग ठेवून द्यायला पाहिजे होता याला.
पिलबाग राखाय पाहिजे, पिल्लू राखाय पाहिजे होता आता.
नाही, ते पिल्लू आपण एका वेळेस धरायला ठरवलं परत, कारण घडबी मोठा साईज, त्यामुळं.
नाही, त्याला काही परिणाम नाही. तुम्ही आता जरी ठेवलं असतं ना तरी याला काही फरक पडला नसता. हे आलंय तेवढं देणार होता.
नाही, पण ती हो, मी शेड्यूल मला माहिती आहे सगळा, तरी पण आपण मुद्दा म्हणलं एका वेळेसच हे करायचं, ते उगं हे होतंय.
Okay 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 okay. Plot तो बढिया आहे एकदम, मस्त आहे.
किती फाणे राखले ते ह्याला?
ह्याला 11-12 पण आहेत.
11-12 पण हा ठीक आहे ना, बुंद्याची साईज
तेवढ्या सगळ्या राखल्यात.
हा, 11-12, 12च्या वर एकही नाही.
सरास 12 फणे आहेत. 12वर एक फणी नाही. सरास 12 आहे ते.
करने की साईज भी है उस हिसाब से रखा है.
कुठं एखादा त्यांना आपल्याला छोटा वाटला का तिथं 11 ठेवलेत.
11 ठेवलेले.
हा,
हां ठीक आहे ठीक आहे.
म्हणजे तणा बघून जिथं बारका आहे तिथं 10 ते 11, 10च्या आत नाही ते.
10 ते 11. हां हां, 10च्या पुढे.
10च्या पुढं 10 ते 11 जिथं बारका आहे तिथं, आणि जिथं मोठा आहे तिथं 12च्या आत आहे.
जिथं वाटतंय आपलं
12 फूट नाही ठेवली, लास्ट 12.
अच्छा, लास्ट 12.
ॲव्हरेज जास्त जाईल मग गड.
हां जास्त जाईल ना, जास्त जाईल.
आता तुम्ही काळजी फक्त बंची किळी पगवणे.
बघणारी तर बघा 40च्या प्लस जाईल म्हणते सगळी.
हां,
40च्या
40च्या पुढं तर आहे ना, 40च्या पुढं आहे.
40च्या पुढं 100%.
बसायलाच पाहिजे तेवढं 40च्या पुढे, 40च्या
हां बसेल 40च्या पुढे.
जी बघणारी सांगते ते.
पुढे.
आता आपण काय पहिल्यांदा आहे त्या
नाही नाही, 100%, 100. गड बघितलं की लक्षात येते.
घर बघितलं की लक्षात येतं ना.
हां,
केळीच पहिल्यांदा आपण लावली आहे.
हा.
अच्छा, याच्या आधी केले नाही.
कधीच केली नाही.
कधीच नाही, पहिल्यांदाच केली आणि ती बी डायरेक्ट बलराम भैयाच्या
हा, बघून तिथं आपण
गाईडलाईननुसार.
गायला पाहिजे पाहिजे.
ह्याला जे हे बघितलं कुठं ह्याला वाघोलीला, तिथं बघितलं का तिथनं रोप एक वेळ रोप आपण आणून यांना माहिती आहे गेल्या वर्षी लय हिला गेली
मिसाळाचं वाघोलीला. हां,
हां हां
माघारी पाठवली रोप उन्हाळ्यात एक.
जाईल बघ 40च्या पुढे.
100%.
नाही नाही, पण 42चा 42 45 आहेच,
100, 45, 42, 45, 42
40, 42.
आम्ही बघितलं आहे.
साईज आहेच.
हिथं 45 आहे बघा.
इथं 45 आहे
हा,
इथं खाली
बरोबर,
आणि हिथं
45,
इथं 42.
42ला कमी नाही.
कारण सगळा टाकणा जेवढा आहे सगळ्याचा सरसकट सारखाच आहे
सेम आहे, सेम, काय
सारखं सेम सेम एक सारखा भाग आहे पूर्ण, सगळे सारखे.
आणि सगळ्यात म्हणजे बंच पण सगळे सारखेच आहेत, एक साईड डुप्लिकेटच असल्यागतच आहे ते.
आणि वेन पण सगळी एका वेळेस झाली.
एकाच वेळी झाले, वन शॉट फ्लॉवर.
हा,
वन शॉट झाली वेन बघा, असं वेन व्हायला पाहिजे ह्या पद्धतीने, कारण वन शॉट वेन झाली ना एक्सपोर्टला व्यापाऱ्याला सोपं पडते, म्हणजे 2 गाड्यात 3
व्यापाऱ्याला लय सोपं पडतं.
तुमचं हेच जर अंतर तुम्ही अजून कमी केलं असतं, समजा 5x5 ठेवलं असतं किंवा 5x7 ठेवलं असतं, अजून बुंद्याची साईज कमी झाली असती,
गाड्यात मला संपते हो.
कमी जास्त बरोबर आहे.
कमी झाली असती. तेवढं ते बंच येतं.
तेच की रोप वाढवून आवरेज घेण्यापेक्षा रोप
सूत्र काय आहे की जेवढं तुमचं बुंद्याची साईज तितक्या किलोचा बंच यायला पाहिजे, है ना.
बंच येणार, बरोबर आहे.
आता बऱ्याच जणांचं असतं 30, 35, 40 पर्यंत असतं आणि बंच येतात 25 किलो.
मला लावताना वेळात काढलं परत त्यांना, इतक्या लांब लावायला लागला रोप.
तुम्हाला मी बोललो बी होतो आधी की तुम्ही लावल्यावर तुम्ही रस्त्याच्या कडेला आहे, तुम्हाला येता जाता हे म्हणणार काय चाललंय येड्यासारखा कारभार, अशी कुठे केळी लावतात का?
नाही, तुमचा हा जो पूर्ण बेल्ट आहे ना 5x9 सगळ्यात बेस्ट ग्राफ आहे. त्याच्या पुढे जर जायचं असेल तुम्हाला तर 7x7 double ड्रिप सगळ्यात बेस्ट ग्राफ.
7x7
ह्याच्यापेक्षा पुढचा अजून रोपाची संख्या कमी,
तुमच्या ह्या मातीमध्ये सुद्धा एकदम बढिया येईल तो 7x7.
म्हणजे जे आपण ही 9-5 ठेवलंय ते
हां
ते 7 बाय 7.
7-7-7 ठेवायचं.
हा, इकडे 7 आणि इकडे
7x7 जिगजॅगमध्ये
7 7.
7.
त्याला डबल ड्रिप लागेल. तोही करा पॅटर्न जर तुम्हाला पॉसिबल झाला.
रोप रेग्युलर लावायला 6 बाय 5 वर जास्त लागते ते, ह्याच्यावर रोप जास्त लागते.
हे कमी लागतात ना.
ह्याच्यात कमी लागतात.
हा,
ही 5x9ला किती 970 रोपं लागतात.
900 968 म्हणजे 1000 रुपये धरा कडे कोपराचे.
968.
1000च्या कम. 7x7 मध्ये त्याच्यापेक्षा कमी लागतात.
अजून त्याच्यापेक्षा कमी लागतात.
ह्याच्यात आपली रोपं भया एक एक रोप 1000 रोपं वाढली असती ह्या एवढ्या क्षेत्रात अजून.
888.
साखर
हा.
म्हणजे लोकल
जर
6 बाय 5, 6 बाय 5.
पद्धतीने लावले असेल
जुन्या पद्धतीने लावली असती तर 5x7 किंवा 7x5.
ह्याचा जर आज बघितलं रोपाची कॉस्ट लागण, परत त्याला ड्रिंचिंग आलं,
खर्च वाढतो ना, खर्च वाढतो.
हा.
डोस आलं, परत म्हणजे प्रत्येक रोपाला प्रत्येक झट आली
थोडक्यात. 1000 रोपाचा खर्च वाढला त्या सगळ्या प्रत्येक रोपाने.
हा.
आणि 1000 रोपाचा खर्च कमी होऊन आता चालला 1000 रोपाचं ही आवरेज काढताय ना,
सरासरी निघते, निघते की ॲव्हरेज आता.
निघतं यावरच.
जास्त रोप लावून
बरं,
ही इथं प्लॉट हे तुम्हाला सांगा, ह्या एरियात ही पहिलाच प्लॉट आहे असा
कमी खर्चामध्ये, हा, कमी खर्चामध्ये कमी रोपांमध्ये जास्त उत्पादन.
जास्त ॲव्हरेज. मग ही पहिल्यांदाच लावली त्यामुळे बघायला माणसं येते तिथं आता.
हा. हम्म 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 येते.
आणखी ही भरायला तसं गडगणायला माणसं येणार.
लय अजून 2 महिन्यांनी बघायचं, दीड दीड महिन्यांनी, महिन्याभर.
एक महिन्यानं आणखी बघायला.
साहेबांना तरी मी लय सारखं या या म्हणतो, साहेब काय देणार माझ्याकडे व्हिजिट करायला.
बाकी दिवस आहे. अजून याची साईज बघा.
अहो लय लांब पडतंय एकट्याच्यासाठी म्हणून, तरी पण एकदा दोन.
आम्ही एक तर नवीन आहे म्हणून तुम्हाला सारखं फोन करतो या म्हणून.
पण तुम्हाला फोन केला आणि त्याचं उत्तर मिळालं नाही असं झालंय का कधी?
नाही नाही, गाईडलाईन मला हे केलं त्याचा नाही विषय, पण हे आदनामधनं चक्कर मारली म्हणजे आम्हाला थोडं बरं वाटतं.
हां हां,
होय.
काय रे, ये ये भारी
आता मी तरी येऊन गेलो, दोन वेळा येऊन
हा,
ये की आत.
गेलो.
तुम्ही आला की तुम्ही आला.
<laughs> अजून
ते आला माझी बी ही तिसरी टाइम आहे की माझी.
हा, तसे आले की पण आदनामधनं थोडंसं आपल्याला थोडं काय बाबा गाईडलाईन करायचं
तिसरी टाइम.
तुम्ही तुम्हाला येण झाल्यापासून बोलतो
गायडन्स थोडाफार राहतो ना.
कसं असतंय, फोनवरनं सांगणं आणि
होतो ना.
हा, व्हिजिट करणं.
समक्ष येऊन बघणं लय फरक आहे. हो,
बरोबर बरोबर बरोबर.
ग्रीनरी बिनरी प्लांट सगळे रोप बिप.
कुठं आणि थोरे साहेब, हा ग्राफ आहे ना, सिगाटोका अजिबात येणार कुठंच करपा नाही.
हां हां हां, येणार नाही, कुठं दिसतच नाही, बघाय सुद्धा नाही.
कल्पना आहे म्हणजे
तुमचे जिथे 5x6चे प्लॉट आहेत, 5x5चे प्लॉट आहेत, सगळे पिवळे पिवळे पानं दिसत
किती फुल फुल गच भरलेत.
थोरे साहेब,
आहेत.
हां
ही पान हे 8 दिवसात वाळले, 8 दिवसात लोक म्हणाले पान का तुमचं वाळलं नाही,
हां, हो, ही आता गड. हां, ही हां
हो, ही रोपा बरोबर आलेलं पान आहे बरं का, रोपा बरोबर आलेलं पान आहे.
येण झाली तरी. हां,
पानं आता ह्या 8 दिवसात वाढली.
प्रेमातलं रोप पान आहे,
आत्ता वाळले ते 8 दिवसात.
तुम्ही आता बघा, जेवढ्या फण्या आहेत ना, जेवढ्या केळीच्या झाडाला फण्या ठेवलेल्या आहेत तेवढी पानं तुमची ग्रीन आहेत,
प्रेमातलं रोप आहे, पान आहे.
हो, त्यापेक्षा जास्त आहे.
त्याच्यापेक्षा जास्त, त्याच्यापेक्षा जास्त ग्रीन.
पण ही पान आहे का ही
व्यापारी काय,
ही आत्ता वाढले, आत्ता वाढले,
आत्ता
ज्या तुम्ही,
ही भरायला लागल्यावर वाळते ती,
वाळली ती 8 दिवसात.
हा,
हा,
ही भरायला लागल्यावर वाळते ती.
आता 8 दिवसात वाढली पानं.
आता वाढले ती पान आहे,
ही भरायला लागल्यावर जास्त पाऊस चालू झाल्यावर आत्ता जरा थोडी सुकली ना, ही अजून ही पान हिरवी होती.
व्यापारी काय बघतो
बघणारी म्हणाय तुमची पानच कशी काय खाल्ली वाळली नाही ती प्रत्येक वाळती.
नाही म्हणा, फोटोसिंथेसिस होत आहे ना, ऊन प्रॉपर भेटतंय, एरिएशन होत आहे, त्याच्यामुळे पानं आहेत ना ऍक्टिव्ह आहेत.
हा, आपल्याला चांगलं आहे पण ती लोक काय होतंय प्रत्येकाच्या बागाचं असं होतंय की इकडे वेन चालू झाली का पान वाळायचं चालू होतंय.
पानावर
वाळायला चालू होते ते. हो,
मग ती म्हणाय तुमची वेन होऊन पाक एवढं झालं तर कसं काय पान वाळलं नाही.
पण ही ह्याच्यामुळं हे होतंय.
ग्राफ
ग्राफ चांगला असल्यामुळं प्रत्येक पानाला फोटोसिंथेसिस
सूर्यप्रकाश मिळतोय हो
प्रत्येक झाडाला बघा ना किती स्पेस भेटतोय, किती झाडाला.
सूर्यप्रकाश मिळतोय.
तिकडे 9 फूट आहे, हे समोरचं बघायला तर 7.5-8 फूट आहे, हे बघायला 7.5-8 फूट आहे.
असं बघितलं तर आता ती चौकोनी बघितलं तरी मध्ये झाड येतंय बरोबर.
चौकशी.
हा बरोबर आहे, 4 पीसचा.
म्हणजे किती चारी बाजून स्पेस भेटतोय, तेवढं ऊन प्रॉपर भेटतं, हवा चांगली खेळती राहते, पानं ऍक्टिव्ह राहतात.
तरी रान आमचं चिबडा आहे साहेब.
रानचेबडाच असून आलंय, ही लय महत्वाचं आहे.
नाही, ह्या अशा रानामध्ये ह्याच मोठाच ग्राफ ठेवा.
हा, रान आमचं तरी इतकंही नाही.
हा, जेवढा तुम्ही कमी ग्राफ घ्याल या रानामध्ये तेवढं जास्त नुकसान होईल. सेगाटोका, करपा, चिलिंग सगळं येईल.
फक्त जरा फवारणी भर द्या ह्याच्या.
हाय हाय.
जे घ्यायचं असलं तर घेऊ शकता ह्याच्याबरोबर.
जे खालनं दिलाय.
हां, वरनं बी घेऊ शकता.
वर नवे यंत्र चालू होती.
वरनं 0.01 घेतलाय, एक मिक्सर घेतलाय.
हां, कारण कसं होतंय, तुमची वादी लांबल जरा चांगली होईल, कारण फाण्यात थोड्या संख्या जास्त आहे तुमची नॉर्मली नाही म्हणलं तर, कारण ह्याला फाण्या 10च पाहिजे होत्या, 12 नको होत्या 40चा जर ग्राफ असेल तर.
आणि फर्टिगेशन खालून चालू आहे ना
हां हां,
हो, चालू आहे, चालू आहे, चालू आहे.
शेड्यूलनुसार.
कारण
जेवढं पोटॅश तुम्ही द्यायला तेवढी वजन पकडेल ते मोठा मधला जो गिद्दू आहे ना, मधला जो गर आहे तो वाढेल आणि वजन पकडेल.
चालू आहे, सगळं चालू आहे व्यवस्थित, काय नाही.